Ganeshutsav हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा सण, मात्र यंदा हा उत्सव संकटात सापडण्याची शक्यता आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या गाईडलाईनमुळे मूर्तिकारांवर मोठे संकट कोसळण्याची शक्यता आहे. मूर्तिकारांनी याविरोधात सरकारकडे निवेदन दिले आहे. पाहूया हा काय आहे संपूर्ण वाद.
गोष्टी जिल्ह्याचं आम्ही उद्या अखिल महाराष्ट्र मूर्तिकार अधिवेशन अमरावती येथे आयोजित केलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रमुख मंडळे त्यांचे प्रतिनिधी म्हणजे अखिल भारतीय सार्वजनिक उत्सव समितीचे अध्यक्ष, त्यानंतर हमरापूर पेठ विभाग उत्कर्ष मंडळ यांचे पदाधिकारी व उपस्थित सर्व जिल्ह्यातील प्रमुख मूर्तिकार व त्यांचे सर्व पदाधिकारी यांची उद्या अमरावती येथे आपण अधिवेशन आयोजित केलेलं आहे. या अधिवेशनात आपला प्रमुख मुद्दा राहणार केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी बारा मे दोन हजार वीस रोजी सीपीसीबीने दिलेल्या गाईडलाईन्सला कुठेतरी त्या गाईडलाईन चुकीच्या आहेत आणि त्यामध्ये सर्व दृष्टीने सर्व मूर्तिकारांच्या वतीने कोर्टाने आणि प्रशासनाने यावरती लक्ष घालून जो काही पीओपी बंदी हा मुद्दा यांनी आणलेला आहे, या मुद्द्यांवरती सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न करावा आणि आमचे मुद्दे ऐकून घ्यावे याकरिता आपण एक उद्या मोठा अमरावतीमध्ये मूर्तिकार अधिवेशन आयोजित केलेलं आहे. तरी उद्या कृपया सर्व आपल्या पत्रकार बंधू सर्वांना आम्ही त्या बैठकीसाठी आमंत्रित करतोय आणि काही मुद्दे जे आहेत महत्वाचे ते आपण सर्वांना आम्ही प्रेस नोटमध्ये दिलेलेच आहेत.
नाही, तुम्ही ते अधिवेशनचा काही उल्लेख नाही आहे.
अधिवेशनाचा ते अधिवेशनाचे मुद्दे आहेत ना सगळे आमचे खास.
कुठे होणार आहे, काय होणार?
वाजता आपण जी बैठक लावलेली आहे ही सर्व जिल्ह्यांचे प्रमुख पदाधिकारी यांची दोन जणांची बैठक व्यंकटेश लॉन लक्ष्मी हॉल इथे लावलेली आहे. या बैठकीकरता फक्त पत्रकार आणि प्रमुख जिल्ह्याचे जेवढे पदाधिकारी यांच्यातली फक्त दोन जणांची संख्या ही आपण त्या बैठकीमध्ये अपेक्षित केलेली आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलनाची तयारी करतोय, जी अधिवेशन काळामध्ये मुंबईमध्ये आंदोलन राहणार, यामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांचं नियोजन हे उद्या अमरावतीमध्ये आपल्या इथे तयार होणार आहे. आणि त्यानंतर आपण एक तीन वाजता पूर्ण विदर्भातले नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातले मूर्तिकार एकवटतील आणि आपल्या प्रमुख मुद्दे जे आहेत त्यावरती उद्या तिथे चर्चा होणार. आपल्या दिली आहे यामध्ये फक्त जाधव पॅलेसचा उल्लेख केलेला आहे, कारण सकाळची जी आपली बैठक आहे लक्ष्मी हॉल व्यंकटेश लॉनमध्ये फक्त काही प्रमुख लोक म्हणजे आपले पत्रकार आणि प्रमुख लोक त्यामध्ये आमंत्रित असल्या कारणाने आपण त्या पत्रिकेमध्ये त्यांचा कुठला उल्लेख केलेला नाही.
गणेश मूर्ती विसर्जनाबाबत सुरू असलेल्या या वादामुळे मूर्तिकार चिंतित आहेत. पीओपी मूर्तीवर असलेल्या बंदीचा थेट परिणाम हजारो कुटुंबावर होऊ शकतो. शासनाने यावर तोडगा काढावा अशी मागणी मूर्तिकार फाउंडेशनने केली आहे. आता पाहावे लागेल की सरकार आणि न्यायालय या प्रकरणात काय निर्णय घेते.